नमस्कार मित्रांनो, मी Pradip Dhumal स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल बिंदास बोलूयातमध्ये. तर मित्रांनो, AI ही काळाची खूप मोठी गरज आहे. आजकाल डिग्री वगैरे जे करून झालेत त्यांच्यापेक्षा AI खूप कामाला येणार आहे पुढे भविष्यामध्ये. AI मुळे खूप जणांचे जॉब, स्किल वगैरे AI मुळे भरपूर काय काय गोष्टी तुम्हाला जॉब वगैरे भरपूर काय गोष्टी भेटणार आहे. पूर्ण माहिती मी डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघून जावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा गव्हर्नमेंटचा कोर्स आहे, मी कोणता प्रायव्हेट गोष्टीमध्ये बोलत नाहीये. हा सगळा गव्हर्नमेंटबद्दल आहे. अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर येत राहतात. सगळ्या गव्हर्नमेंट रिलेटेड असतात, सगळ्या डॉक्युमेंट रिलेटेड असतात, समाजाबद्दल असतात, चालू घडामोडीबद्दल असतात. पूर्ण डिटेलमध्ये मी माहिती AI बद्दल हे मी कुठून कसं करायचं, काय करायचं, हे जे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेल्या असतील. काही प्रश्न असतील मित्रांनो तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, आजची ही बातमी प्रत्येक विद्यार्थी, तरुण आणि नोकरी करणाऱ्या नागरिकांसाठी महत्त्वाची आहे. लक्ष नीट देऊन ऐका, कारण भारत सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI शिकण्यासाठी एक विनामूल्य राष्ट्रीय अभ्यासक्रम सुरू केला आहे. या अभ्यासक्रमाचं नाव आहे युवा AI for all. हा कोर्स केवळ शिक्षण नाही तर भविष्यासाठीची तयारी आहे. नवी दिल्ली, 18 नोव्हेंबर 2025. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने इंडिया AI अभियानांतर्गत युवा AI for all हा अभ्यासक्रम सुरू केला आहे. भारतामध्ये AIचा वापर शिक्षण, आरोग्य, शेती, बँकिंग, उद्योग, प्रशासन सगळ्या क्षेत्रांमध्ये झपाट्याने वाढत आहे. म्हणूनच सामान्य नागरिकांपर्यंत AI पोहोचवणं ही काळाची गरज आणि माझी सुद्धा गरज. आज AI बद्दल भीती नाही, म्हणजे भीती आहे, गैरसमज आहेत आणि माहितीचं अभाव नाही आहे लोकांमध्ये. हा अभ्यासक्रम आणण्यामागचा हेतू म्हणजे AI बद्दल योग्य, सोपी आणि जबाबदार माहिती देणं सरकारचा स्पष्ट उद्देश आहे. AI फक्त तज्ज्ञांपुरतं मर्यादित न राहता तो सामान्य माणसासाठी समजण्यासारखा व्हावा म्हणून मी प्रयत्न करतोय. हा अभ्यासक्रम खास तयार करण्यात आला आहे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, नोकरी करणारे कर्मचारी असतील, शिक्षक असतील आणि AI बद्दल जिज्ञासा असलेले नागरिक.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी कोणतीही टेक्निकल डिग्री लागत नाही. हा कोर्स जो आहे तो एक 4.5-5 तासाचा कोर्स आहे. तो स्वतःच्या गतीने पूर्ण, म्हणजे तुमच्या मनाने पूर्ण करता येईल तुम्हाला. तर कोणताही दबाव नाही, कोणतीही वेळेची अट नाही आहे. मोबाईल, लॅपटॉप किंवा टॅबलेट कोणत्याही डिव्हाइसवर हा कोर्स पूर्ण करता येतो. या अभ्यासक्रमात 6 मुख्य मॉड्यूल्स आहेत. पहिलं मॉड्यूल असं आहे की AI म्हणजे काय आणि ते कसं काम करतं. दुसरं मॉड्यूल शिक्षण, नोकरी आणि सर्जनशीलतेत AI कसा बदल घडवतो. तिसरं मॉड्यूल असं आहे की AI साधनाचा सुरक्षित आणि जबाबदार वापर. चौथं मॉड्यूल असं आहे की भारतामधील AI वापराची सोपी उदाहरणे. पाचवं मॉड्यूल असं आहे की AIमुळे निर्माण होणाऱ्या संधी. सहावं मॉड्यूल AIचं भविष्य आणि भारताची भूमिका. हा अभ्यासक्रम फक्त परदेशी उदाहरणावर आधारित नाही. यामध्ये भारतातील शेतकरी, विद्यार्थी, सरकारी सेवा, आरोग्य व्यवस्था या सगळ्यांमध्ये AI कसा काम करतो, कसा वापरला जातो हे सोप्या भाषेत समजून सांगितलेलं आहे. म्हणून हा अभ्यासक्रम जवळचा आणि वास्तववादी वाटतो. हा अभ्यासक्रम उपलब्ध आहे फ्युचर स्किल प्राईम, IGOT, कर्मयोगी आणि इतर सरकारी शिक्षण मंचावर. नोंदणी प्रक्रिया सोपी आहे आणि पूर्णपणे मोफत आहे. हा कोर्स पूर्ण फ्री दिलेला आहे गव्हर्नमेंटने. कोर्स पूर्ण केल्यानंतर भारत सरकारकडून तुम्हाला सर्टिफिकेट भेटेल, प्रमाणपत्र भेटेल, अधिकृत प्रमाणपत्र तुम्हाला भेटलं जाईल. हे प्रमाणपत्र रिझ्यूम वगैरे, बायोडेटा किंवा स्किल प्रूफ म्हणून ग्राह्य धरलं जाईल आणि भविष्यातील संधींसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर या उपक्रमामागचं सरकारचं लक्ष आहे की 1 कोटी नागरिकांना AIचं मूलभूत शिक्षण देणं. यामुळे डिजिटल दरी कमी होईल, जबाबदार AI वापर वाढेल आणि भारताची कार्यशक्ती भविष्यासाठी सज्ज होईल. संस्था, शाळा, कॉलेजसाठी खूप चांगली संधी आहे. शाळा, महाविद्यालय आणि संस्था इंडिया AIशी भागीदारी करू शकतात. एकत्रित प्रमाणपत्र आणि मोठ्या प्रमाणावर प्रशिक्षण देण्याची सोय उपलब्ध आहे. मित्रांनो, AI हे आता भविष्यातील नाही, ते आताच्या आपल्या आयुष्याचा भाग आहे आणि ते समजून घेण्यासाठी भारत सरकारने ही मोफत संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याचा फायदा घ्या मित्रांनो. कोर्सची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून नक्की जावा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.